नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाच्या पुढे आणि नगरपालिकेच्या प्रांगणात आहेत. या ठिकाणी तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरेश पवार ऊसतोड मजुराला न्याय मिळवून देण्यासाठी अंतकरणातून झटत असतात आणि यांनी तडोळा येथे एका महिलेचा ऊसतोड कामगार म्हणून काम करत असताना मृत्यू झाला. त्या महिलेचं प्रकरण यांनीच उचललं आणि त्या महिलेला न्याय देऊन देण्यासाठी हे प्रयत्न करत आहेत. आणि त्या एकाच महिलेचा विषय नाही, तर महाराष्ट्रामध्ये जे ऊसतोड कामगार काम करतात त्या प्रत्येक कामगाराला महाराष्ट्र सरकारनं न्याय दिलाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण सुरेश पवार यांच्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया नेमका आजच्या मागण्या काय आहेत. पवार साहेब, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम करता, वाचा फोडता. आज काय नेमकं आहे आणि मजुराचा न्याय कशा पद्धतीने मिळवून देणार आहे?
यवतमाळ जिल्ह्यातील एक ऊसतोड कामगार कसबे तडोळा परिसरामध्ये ऊस तोडण्यासाठी आलेले होते आणि ती महिला ज्योती दिलीप जाधव यांचा बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी ते वे काम करत असताना काम करून विहिरीमध्ये पाण्यासाठी गेले असतील, पाण्याच्या शोधामध्ये गेले असतील आणि त्याच वेळेस ती महिला विहिरीमध्ये पडून त्यांचं अपघात झालेलं होतं किंवा ती निधन पावलेली होती. यासाठी आमच्या संघटनेच्या माध्यमातून त्या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही फार मोठं प्रयत्न केलं आणि या संदर्भात त्यांच्या गावचे जे काही पोलीस पाटील आहेत, जे काही त्या य पुसद तालुक्यातील जे काही त्यां त्यांचे सरपंच आहेत, त्यांनी सदिच्छा माझी भेट घेण्यासाठी आज धाराशिव या ठिकाणी आलेले आहेत. आणि या माध्यमातून मला राज्य सरकार, सामाजिक न्याय मंत्रालय आणि गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळाचे जे काही व्यवस्थापकीय संचालक साहेब आहेत यांना एक कळकळीची विनंती करायची आहे, जेणेकरून जे या महाराष्ट्रातील जे काही ऊसतोड कामगार आहेत यांच्या नोंदणी संदर्भात किंवा विविध कल्याणकारी योजनेसंदर्भात आम्ही एक पंधरा ते वीस वर्षापासून झटतो आहे. आमच्या मागणीला मान देऊन सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब यांनी बरेचशा मागण्याला मंजुरी दिलेली आहेत आणि त्या मागणीनुसार जर पाठीमागचा जर विषय बघितलं तर या महामंडळाकडून दहा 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 ऑक्टोंबर दोन हजार चोवीसच्या नंतर जे काही मरण पावलेले ऊसतोड कामगार आहेत या ऊसतोड कामगारांना जे काही ऊसतोड कालावधीमध्ये ऑक्टोंबरपासून ते मे जूनच्या कालावधीमध्ये जे काही अपघाती मयत असतात त्याच ऊसतोड कामगारांना पाच लाखाचा आर्थिक मदत देण्यासंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. आणि आमची या सामाजिक न्याय मंत्रालय आणि महामंडळाकडे एकच मागणी होती की ऊसतोड कामगार कोणत्याही घटनेमध्ये किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये जर मयत झाला तर त्यांना दहा लाखाची आर्थिक मदत देण्यासाठी आम्ही सामाजिक न्याय मंत्रालयाकडे वारंवार त्यांच्याकडे मागणी केलेली होती. त्या मागणीच्या अनुषंगानं संजयजी शिरसाट साहेब आणि सामाजिक न्याय मंत्रालयाचे प्रधान सचिव हर्षदीपजी कांबळे साहेब यांनी बैठक लावली आणि त्या बैठकीमध्ये जर कोणत्याही घटनेमध्ये मयत जर कामगार मेला आणि तो जर ऊसतोड कामगार असल्याचं सर सिद्ध झालं तर त्यांना दहा लाखाची आर्थिक मदत देण्यासंदर्भातची मंजुरी दिलेली आहे. परंतु मला एकच म्हणायचं आहे की
म्हणजे या वर्षभरात तुमचा कामगार जर मयत झाला, वर्षभरात कुठेही मरत होऊ त्याला न्याय मिळावा अशी तुमची मागणी आहे.
बघा, एक तर ऊसतोडीच्या कालावधीमध्ये असा शासन निर्णय पाठीमागच्या काळामध्ये होता, त्यानुसारच पाच लाखाची आर्थिक मदत देण्यात बदल म्हणजे बदल झालेला आहे.
म्हणजे तो बदल करा म्हणता का तुम्ही? म्हणजे ऊसतोड कामगार ज्या काळामध्ये जातो आणि ऊसतोड कामगार म्हणजे काम संपलं त्याचं तरीसुद्धा तो ऊसतोड काम करत असतो, आणि तशा जर पिरियडमध्ये एखादा तुमचा कामगार मयत झाला तरीसुद्धा सरकारनं त्याला न्याय मिळवून द्यावा असं म्हणणं आहे का?
ऊसतोड काम ऊसतोडीचा कालावधी या ऑक्टोंबरपासून ते दोन हजार सव्वीस ऑक्टोंबरपर्यंतचा कालावधी धरण्यात यावी ही माझी आग्रहाची मागणी आहे आणि ती मंजुरी दिलेली आहे. सी सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेबांनी माझी जी मागणी आहे, प्रथम मागणी, त्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्या मंजुरी बाबतीत मी त्यांचा सतशः आभारी आहे. परंतु माझी मागणी एक आहे, ज्या पद्धतीनं त्यांनी मंजुरी दिलेली आहे त्याच पद्धतीनं शासन निर्णय लवकरात लवकर झा झालं तर ते शासन निर्णय जिल्हा समितीवर जे काय ज्या अधिकारी, जे जिल्हाधिकारी असतील किंवा सामाजिक न्याय चे सहाय्यक आयुक्त साहेब असतील यांच्या स्तरावर शासन निर्णयाच्या अनुषंगानंच कारवाई होते. आता या महाराष्ट्रामध्ये बरेचसे सामाजिक आयुक्त कार्यालयाकडे बरेचसे प्रकरण प्रलंबित आहेत, कारण त्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या घटनेमध्ये कोणी फाशी खाल्लेली असतील, कोणी आत्म आत्महत्या केलेली असतील.
तुमची तुमची प्रमुख मागणी काय करायची? ठीक आहे, हे होते, हे होत राहते, तुमची मागणी काय मागणी?
हे दहा लाख दहा लाखाच्या मंजुरीनुसार शासन निर्णय पारित करायचं आणि जे काही कल्याण विविध कल्याणकारी
म्हणजे कामगाराला दहा लाख रुपये मिळावे म्हणता का तुम्ही?
दहा लाख रुपये या ऊसतोड कामगारांना कोणत्याही क्षेत्रामध्ये मरण पावलं आणि तो ऊसतोड कामगार असल्याचं सर सिद्ध झालं तर त्यांना दहा लाख रुपये मिळालं पाहिजे.
ओके ओके, पोलीस पाटील.
आणि दुसरी गोष्ट आणि दुसरी गोष्ट परवा मी या महा गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाचे जनरल मॅनेजर जे आहेत त्यांना मी कॉल केलेलं होतं आणि त्यांना कॉल केल्याच्या नंतर त्यांना ऊसतोड कामगारांची नोंदणी चालू झाल्यासंदर्भात त्यांनी मला सुतोवाच केलेला आहे.
हा,
आणि या ऊसतोड महामंडळाला माझी कळकळीची विनंती आहे किंवा जे काय जे नोंदणीसाठी जे काही खाजगी एजन्सीची नियुक्ती झालेली आहे, मे smart services private limited Pune यांची, त्यांच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ऊसतोड कामगारांची नोंदणी करून ओळखपत्र देण्याचं काम चालू झालेलं आहे असं या केंद्रीय सरांनी सांगितलेलं आहे. मला एकच या कंपनीला सांगायचं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये या ऊसतोड कामगारांची ऑनलाईन करून नोंदणी करून ओळखपत्र वितरित करण्याचं काम चालू आहे त्या जिल्ह्यामध्ये आपल्या कंपनीच्या माध्यमातून या ऊसतोड कामगारांची जनजागृती किंवा त्यांची प्रत्येक कामगारापर्यंत या नोंदणी संदर्भात माहिती पोहोचवण्यासाठी त्यांनी परिपत्रक काढलं पाहिजे किंवा जे काय वर्तमानपत्र आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी आवाहन केलं पाहिजे, जेणेकरून ऊसतोड कामगारांची नोंदणी चालू झालेली आहे आणि आपण नोंदणी करून घ्या,
म्हणजे जास्तीत जास्त नोंदणी व्हाव्या यासाठी वर्तमानपत्रामधून त्यांनी आवाहन करायला पाहिजे.
जास्तीत आवाहन केलं पाहिजे.
सर, तुम्ही कसं आलात यवतमाळ जिल्ह्यातून?
मी नंदलाल रावजी राठोड, सेवानिवृत्त पोलीस पाटील व सध्या मी महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष आहे.
हां, बर,
माझ्या गावचे ज्योती दिलीप जाधव ही ऊसतोड महिला कुटुंबासह एस पी शुगर फॅक्टरी काय
हां,
कसबे
तडोळा
क कसबे कडोळा येथे आली असता तिचे अपघाती निधन झालेलं आहे. हं. त्या बाबतीत मी चौकशीसाठी आलो असता ग्रामपंचायतने मृत्यू प्रमाणपत्र दिलेलं आहे. हं. त्याच्यानंतर त्या महिलेबाबत कारखाना या संबंधित गाडी मालक हे काय मदत करतात त्याची चौकशी करण्यासाठी आहे. तर माझं मत आहे गाडी मालक आणि शुगर फॅक्टरी यांनी जिम्मेदारी स्वतःची जिम्मेदारी समजून त्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी.
या बर. साहेब, हे जर आर्थिक मदत त्या संबंधित गाडी मालकाने आणि मुकदमानं जर नाही दिलं तर पुढील कारवाई काय तुमची?
एकंदरीत असं जर बघितलं तर कारखाना प्रशासनाकडे या प्रत्येक गाळप हंगामामध्ये ऊसतोड कामगारांची नोंदणी केलं पाहिजे आणि त्यांची त्यांचं इन्शुरन्स भरलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
जिम्मेदारी हां त्यांनी
परंतु आजच्या काळामध्ये काही कारखाना प्रशासनाने ऊसतोड कामगारांची नोंदणी करून त्यांचा विमा भ भ भरत आहेत आणि काही कारखाना प्रशासनाने नोंद पण घेत नाहीत आणि त्यांचा विमा पण भरत नाहीत. याच्यामध्ये
समजा आता ह्या महिलेचा विमा नसेल,
हो
अगर असे बरेचसे ऊसतोड कामगार आहेत की त्यांचा विमा नाही, मग या महिलेला जर कारखाना, मुकादम आणि गाडी मालकानं जर नाही मदत केली तर तुमची संघटना काय पवित्रा घेणार?
हो गाडी मालक कळवत नाही.
या यंत्रणेमध्ये एकतर मुकादम आणि गाडी मालकांचा महत्त्वाचा रोल आहे आणि गाडी मालक आणि मुकादमांनी प्रत्येक कामगारांचे ओळखपत्र कारखान्याकडे सादर करून त्यांची नोंदणी करा करून त्यांची विमा पॉलिसी उतरवणं देखील तेवढंच जबाबदार आहेत.
करेक्ट. हे मुद्दा तुमच्या लक्षात येणार, ते नोंदी करा असं तुमचं म्हणणं आहे, हा भाग निराळा.
आणि कारखाना प्रशासनाकडे कारखाना प्रशासन
पण आता या महिलेची जर नोंद नसेल आणि विमा उतरला नसेल तर महिलेच्या बाबतीमध्ये तुमची संघटना काय निर्णय घेणार आहे हे म्हणा म्हणायचे.
कारखाना प्रशासनाने एकंदरीत जर या कुटुंबाकडे जर बघितलं, या कुटुंबाचा आधार संपलेला आहे आणि या कारखाना प्रशासनाने या कुटुंबाला भरभरून आर्थिक मदत दिली पाहिजे. आणि भविष्यामध्ये आम्ही कारखाना प्रशासनाचे जे कोणी चेअरमन असतील त्यांना देखील आम्ही संपर्क करून त्यांना आर्थिक मदत देण्यासंदर्भात त्यांना मदत करण्यासंदर्भात त्यांना विनंती वगैरे करूया. आणि दुसरं मा दुसरं जर बघितलं तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आजच त्यांनी माझ्याकडे प्रस्ताव दिलेला आहे. हा प्रस्ताव या प्रस्तावाच्या माध्यमातून लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाच्या वतीनं मी भविष्यामध्ये या कुटुंबाला दहा लाखाची आर्थिक मदत देण्या मिळवून देण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार.
तर हे आहेत सुरेश पवार. काही असो, माझ्या ऊसतोड कामगारांच्या नोंदी करून घ्या.
जर आमचे कामगार मयत झाले तर त्या कामगारांना विमा उतरून घ्या. कुठेही मयत झाला एका वर्षामध्ये तर तो ऊसतोड कामगार आहे हे सिद्ध व्हावं आणि त्या कामगारांना दहा लाखाची मदत महाराष्ट्र सरकारनं मिळवून द्यावी अशी त्यांची मागणी आहे. आणि जर नाही झाले तर या विषयावर आम्ही शेवटपर्यंत पिछा करून हा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्र सरकारनं ऊसतोड कामगार मंडळानं आणि संबंधित मंत्री महोदयानं या गरीब ऊसतोड कामगाराला न्याय द्यावा अशीच त्यांची मागणी आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ऊसतोड कामगार यांना कशी मदत महाराष्ट्र सरकार करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि असेच अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.